हॅलो Maharashtra मुख्यमंत्री कैसा हो? Maharashtra नेता कैसा हो? Maharashtra नेता कैसा हो? Maharashtra नेता कैसा हो? नाना भाऊ आगे बढ़ो! फोटो बरोबर फोटो घ्या, उद्या पेपरमध्ये आल्या पाहिजे.
हाँ? खोलू क्या ये? ये खोल दिया.
डिस्टर्ब नको करा त्याला. तो गल्लीत झोपत त्याच्या त्याला इकडे या म्हणून म्हणून द्या, लफडा होईल. सामानासाठी तो जांद्र.
महिला तालुका अध्यक्ष या, जागा लहान आहे.
बघा, काँग राष्ट्रवादी आणि भाजपमधून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज कार्यकर्त्यांचा प्रवेश झालेला आहे. सगळ्यांना वाटतं की काँग्रेसच आता सत्तेत आली पाहिजे आणि एक उत्साहाचं वातावरण आपण इथं पाहिलंच आहे. मला वाटतं की Maharashtra मध्ये जे परिवर्तनाची लाट आहे त्या लाटेमध्ये लोकांचा विश्वास हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या बरोबर आपल्याला पाहायला मिळतो.
Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो? Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो?
हे सगळी इथं बसलेली नाही.
इकडे उजव्या बाजूला महिलांना बसायसाठी जागा द्या. पुरुष मंडळी, उजव्या बाजूला महिलांना बसायसाठी जागा द्या. महिलांना बसायसाठी जागा द्या. सर्व पुरुष मंडळींना विनंती आहे की उजव्या बाजूला जे पुरुष मंडळी बसलेली आहे, अजयजी लांजेवार, अजयजी लांजेवार असंख्य कार्यकर्त्यांसह ते काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. Maharashtra का मुख्यमंत्री काही
भाऊ, इकडे बघा ना थोडं. बोलत राहा, कार्यकर्त्यांशी बोलत आहात.
सगळ्यांना आता पहिल्यांदा नाश्ता करायचा आहे. नाश्ता झाल्याच्या नंतर आपल्याला तिकडे सगळे जण सामूहिक जायचं आहे. तिकडचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर इकडे येऊन सर्वांची जेवणाची व्यवस्था केली आहे. कोणीही विना जेवण केल्याशिवाय जाऊ नका. आपापले जे जे मुख्य पदाधिकारी आहेत, सहकारी आहेत, त्यांना सगळ्यांना विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कोणीही जाणार नाही. ही आग्रहाची विनंती आहे सर्वांना. आणि एका जुटीनं जाऊ जायचं आहे आपल्याला इथून. आणि आपल्याला फक्त एकच नारा द्यायचा आहे, बहुजन का नेता कैसा हो, नाना भाऊ जैसा हो. Maharashtra का मुख्यमंत्री कैसा हो, नाना भाऊ जैसा हो. बहुजन का नेता कैसा हो, नाना भाऊ जैसा हो.
पहिले बसू नाही दिला. पुरे फोटो फोटवानिंग केली.
दोन हजार चोवीस रोजी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाचा Maharashtra चा उपाध्यक्षपदी माझी निवड होती आणि मी पक्षाचा एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता होतो. परंतु आज संपूर्ण Maharashtra चा विचार करता आणि एक बहुजनाचा नेता आम्हाला आमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सन्मान्य नानाभाऊ पटोले यांचे स्वप्न व आमच्या सर्व बहुजनांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि नानाभाऊंना आम्हाला मुख्यमंत्री बनवण्यासाठी त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आज आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत.
जवळपास आपल्यासोबत किती अ, कार्यकर्ता पक्ष प्रवेश करत आहेत?
आजचा जो महिना आहे, आज जो महिना सुरू आहे, या महिन्यामध्ये शेतीचा हंगाम आहे. आमच्या शेतकरी बांधवांचा हा महत्त्वाचा हंगाम सुरू आहे आणि त्यामुळे हजारोच्या संख्येमध्ये शेतकरी आमचे सर्व सहकारी येणार होते, परंतु हंगाम सुरू असल्यामुळे इच्छा असूनसुद्धा अनेक कार्यकर्ते आणि अनेक सहकारी आमचे येऊ शकले नाही. परंतु आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये ज्यांनी ज्यांना शक्य झालं ते अनेक आमचे सहकारी विविध पक्षाचे जे आमच्या नानाभाऊवर प्रेम करतात असे असंख्य बहुजन सर्व पदाधिकारी नानाभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज एकंदरीत पाच ते सात हजार पदाधिकारी व कार्यकर्ते सहकारी आम्ही सर्व सन्मान्य नानाभाऊ पटोले यांचे हात मजबूत करण्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये जात आहोत.
प्रकरणामध्ये हिट अँड रन कायदा झाला, त्याच्यात शिंदे गटाचे उपनेते आता पोलिसांच्या ताब्यात आहे, काय सांगा?
कसं आहे, सत्तेमधला माज सत्तेमधल्या लोकांमध्ये आलेला आहे, तो आपण पाहतो आहे. मग राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग, सर्वसामान्य लोकांना गाळ्याच्या खाली चिरडण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे आणि त्याला सत सत्तेमध्ये असलेल्या लोकांचा पाठिंबा आहे. त्यांच्या बगलबच्च्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. ससून हॉस्पिटलच्या व्यवस्थेमधला सर्वसामान्याला आरोग्याच्या सुविधा मिळत नाही, पण ड्रग माफियांना त्या ठिकाणी पंचतारिक व्यवस्था करून दिली जाते. ही परिस्थिती आपण पाहिलेली आहे आणि म्हणून या सत सत्तेमध्ये असलेल्या आणि त्यांचे बगलबच्चे त्यांना सर्वसामान्यांना चिरडण्याचा अधिकार या सरकारने दिलेला आहे. सामान्य लोकांना जगण्याचा अधिकार नाही आणि म्हणून हे सगळे प्रकार Maharashtra मध्ये होतात आहे. आपण पाहिलं काल की काल आपण पाहिलं की एका ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्याला, एक महिला पोलीस अधिकाऱ्यांवर पेट्रोल त्यांच्यावर टाकून तिला पेटवण्याचा प्रयत्न या Maharashtra मध्ये होत असेल, तर या पद्धतीच्या दुर्दैवी घटना ज्या Maharashtra त होत्या आहे, Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्था राहिला नाही आणि ज्या पद्धतीनं जो माज सत्तेचा आहे तो भाजपमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
नाना भाऊ नाना भाऊ एमसीची निवडणूक लढणार.
बघा, आता सोमवार मंगळवारपासून याची प्रक्रिया सुरू होईल. दहा तारीख लास्ट डेट आहे फॉर्म भरायची. सगळ्यांशी चर्चा सुरू आहे, आता योग्य निर्णय घेऊ.
आज या ठिकाणी मागणी करण्यात आली आहे, काय सांगाल?
शिखर बँकेचं ना, Maharashtra च्या
सर्वांना विनंती आहे की आपापली जागा आपण
ज्या जी अपेक्स बँक होती त्या अपेक्स बँकेमधली ज्या राजकीय लोकांनी जे घोटाळे केलेत आणि ते सत्तेमध्ये गेल्यानंतर त्यांना संरक्षित करण्यात आलं, त्यांना त्या घोटाळ्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि म्हणून जनतेतून ही मागणी होते आहे की या सगळ्या घोटाळ्याची चौकशी एस आय टीच्या माध्यमातून केली जावी, सी बी आयच्या माध्यमातून चौकशी केली जावी आणि ज्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांचे, जनतेचे पैसे लुटलेत अशा मानसिकतेच्या लोकांना आज भाजप सत्तेमध्ये घेऊन आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी यांना जे सुरक्षित करतात आहेत आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आहे आणि त्यासाठी ही मागणी आहे.
मुंबईमध्ये.